हॅलो फ्रेंड्स, मी भावना. माझ्या चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. कसे आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व आनंदात असाल. स्वामींच्या कृपेने तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आणि आनंदाचा जावो. 3.5 मुहूर्तांपैकी एक मुहूर्त म्हणजेच अक्षय तृतीया. हा सण काही म्हणजे गुढीपाडव्यापेक्षा कमी नाही आहे. जसं गुढीपाडवा हा सण आपण महत्त्वाचा मानतो, तसाच अक्षय तृतीया हा सणसुद्धा महत्त्वाचा मानला गेला आहे. या दिवशी आपल्याला आपल्या पितरांची सेवा करायची असते, माता लक्ष्मी भगवान विष्णूंची सेवा करायची असते. जेवढी जास्तीत जास्त होईल तेवढी माता लक्ष्मीची सेवा आपल्याला करायची आहे. कारण या दिवशी आपण जे काही सेवा करतो त्याचं अक्षय काळ पुण्य आपल्याला मिळत असतं. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, माता लक्ष्मीला जसं कवड्या अतिशय प्रिय आहेत, गुलाब प्रिय आहे, तसंच माता लक्ष्मीला लवंग अतिशय प्रिय आहेत. लवंग माता लक्ष्मीला अट्रॅक्ट करते. लवंगाच्या वासाने माता लक्ष्मी अट्रॅक्ट होते. आणि माता लक्ष्मी आपल्याकडे काही फक्त पैसा घेऊन येत नाही, ती आपल्या घरात सुख समृद्धी घेऊन येत असते. ती आपल्या घरात असेल तर आपल्या घरात शांतता नांदणार आहे, आपल्या घरात सगळ्या चांगल्या गोष्टी होणार आहेत, तर आपल्या घरात सगळ्यांचं आरोग्य चांगलं राहणार आहे, सगळ्यांना चांगली आयु मिळणार आहे. म्हणून आपल्याला माता लक्ष्मी आपल्या घरात असायलाच पाहिजे. म्हणून आपल्याला आपल्या घरात माता लक्ष्मीला ठेवायचं असतं. पण माता लक्ष्मी ही चंचल असते, ती कधीही एका घरात राहत नाही. तिला आपल्याला आपल्या घरात ठेवण्यासाठी प्रसन्न करून घेणं, तिची सेवा करणं खूप गरजेचं असतं. तर आज मी लवंगाचाच उपाय घेऊन आली आहे. तो उपाय जर तुम्ही केला, तुम्हाला एकच दिवस हा उपाय करायचा आहे. पण हा माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी लक्ष्मी प्राप्तीचा अतिशय प्रभावशाली उपाय आहे. हा उपाय जर तुम्ही केला तर तुम्हाला वर्षभर काहीच करायची गरज नाही. धनधान्य सुख समृद्धी सगळं तुमच्या घरात राहणार आहे आणि याचा रिझल्ट तुम्ही स्वतः बघणार आहात. तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा, कुठेही स्किप करू नका आणि त्यानंतर हा उपाय करा आणि उपाय केल्यानंतर तुम्हाला काय त्याचा फरक दिसला मला नक्की सांगा. तर 16 लवंगांचा आपल्याला उपाय करायचा आहे, तर तो कसा करायचा आहे यावरच मी आज तुम्हाला थोडक्यात माहिती देणार आहे. जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असणार आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तर चला आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. आता हा उपाय कोण करू शकतं? महिला पुरुष कोणी हा उपाय करू शकतो. जास्तीत जास्त महिलांनी करायचा प्रयत्न करा. पण घरातली करती स्त्री, आता जर एखाद वेळेला महिलांचे पिरियड्स आले तर मग पुरुषांनी केलं तरी देखील चालेल, किंवा घरात कोणी तुमची सासू असेल, नणंद असेल, जाव असेल त्यांनी केलं तरी देखील चालेल, किंवा घरात स्त्रीच नसेल तर पुरुषांनी केलं तरी देखील चालेल. पण हा उपाय नक्की करा. हा उपाय तुम्ही सकाळी, दुपारी, सायंकाळी तुमच्या वेळेनुसार कधीही करू शकता. यासाठी तुम्हाला 16 अखंड लवंग लागणार आहेत. लवंग कुठे तुटलेली फुटलेली नसावी, जिला फूल असतं तशी लवंग पाहिजे. मध्ये असा गोल असतो बघा आणि साईडला फूल असतं.
अशी अखंड लवंग पाहिजे. जर तुम्ही अखंड लवंग घेतली तर तुम्हाला याचा फायदा होणार आहे. जर तुटलेली फुटलेली घेतली तर त्याचा काही फायदा होणार नाही. म्हणून लवंग घेताना निवडून घ्या. तर हा उपाय करण्यासाठी तुम्हाला लक्ष्मी मातेच्या समोर बसायचं आहे. फोटो असेल, मूर्ती असेल त्याच्यासमोर बसा आणि फोटो किंवा मूर्ती असेल किंवा तुमच्याकडे श्रीयंत्र असेल तर त्याला तुम्ही गुलाबाचं अत्तर लावा जर तुमच्याकडे असेल तर, नसेल तर काही हरकत नाही. आणि त्यानंतर तुम्हाला शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा आहे आणि तुमच्याकडे जर गुलाब धूप असेल तर गुलाब धूप लावा. आणि त्यानंतर तुम्हाला त्या 16 लवंग उजव्या हातात घ्यायच्या आहेत. उजव्या हातात घेतल्यानंतर महालक्ष्मी अष्टकम याचं तुम्हाला 16 वेळा पठण करायचं आहे. आता त्यात फलश्रुती सुद्धा आहे, कसं पठण करायचं ते मी तुम्हाला सांगते. तर हे बघा, ही महालक्ष्मीची पोथी आहे. इथे बघा महालक्ष्मीची आरती, इथे महालक्ष्मीची आरती आणि इथे महालक्ष्मी अष्टक दिलेलं आहे. तर हे महालक्ष्मी अष्टक तुम्हाला 16 वेळा पठण करायचं आहे. नमस्तेस्तु महामाये श्री पीठेसुर पूजिते शंखचक्र गदा हस्ते महालक्ष्मी नमोस्तुते, इथून सुरुवात करायची. आणि त्यानंतर श्वेतांबरधरे देवी नानालंकार भूषिते जगत स्थिते जगन्मार्त महालक्ष्मी नमोस्तुते, इथपर्यंत तुम्हाला पठण करायचं आहे 16 वेळा. आणि 16व्या वेळा तुम्हाला हे पठण झाल्यानंतर फलश्रुतीचं पठण करायचं आहे. फलश्रुती पठण करणं खूप गरजेचं आहे. जेव्हा आपण कुठली सेवा करतो तर त्याचं फळ आपल्याला मिळत असतं. आता 15 वेळा तुम्ही त्याचं पठण करणार, 16व्या वेळा ते पठण झाल्यानंतर तुम्हाला फलश्रुती पठण करायची आहे. ती तुम्हाला गुगलवर कुठेही मिळून जाईल. माझ्याकडे आहे बघा, माझ्याकडे हे दुर्गा कवच आहे. हे खूप जुनं आहे, आता खराब झालेलं आहे ते. तर यात फलश्रुती दिलेली आहे. महालक्ष्मी अष्टकम स्तोत्र य पठेन्न तिमांदर सर्व सिद्धिम वाप्रोती राज्य प्राप्नोती सर्वदा, असं हे फलश्रुती यात दिलेलं आहे. म्हणजे यात जे महालक्ष्मी अष्टकम आहे ते फलश्रुती सहित आहे. तुम्हाला गुगलवर कुठेही मिळून जाईल. तर फलश्रुती एक वेळा आणि 16 वेळा महालक्ष्मी अष्टकम याचं तुम्हाला पठण करायचं आहे. उजव्या हातात 16 लवंग ठेवायचे आहे आणि त्यानंतर तुमचं हे 16 वेळा पठण झाल्यानंतर तुम्हाला त्या लवंग लाल कापडात, आणि कापड घेताना कोरच घ्यायचं आहे, वापरलं घ्यायचं, वापरलेलं कापड घ्यायचं नाही, कोरच कापड घ्यायचं. आणि त्या कापडामध्ये तुम्हाला त्याची पुरचुंडी करायची, म्हणजे लवंग त्यात टाकायची आणि त्याची पुरचुंडी करायची. ती पुरचुंडी तुम्हाला तुमच्या जो मुख्य दरवाजा असतो आपला, तर आतून आत उभं राहायचं आणि दरवाजाच्या वरती तुम्हाला ती पुरचुंडी अडकवून द्यायची. जसं आपण बघा गुढीपाडव्याचा तोडगा केला होता, तो दरवाजावर आपण लावला होता, तसंच ही पोटलीसुद्धा लावायची आहे. जर तुम्हाला दरवाजावर लावायचं नसेल तर तुम्ही तुमचा जो तिजोरी असेल, म्हणजे आपण जिथे पैसे ठेवतो बघा, तर त्या तिजोरीमध्ये ठेवलं तरी देखील चालेल. तुमच्या पैशांमध्ये बरकत राहणार आहे आणि पैसा तुमचा बघा, पैशाला पैसा खेचतो. माता लक्ष्मी कायम तुमच्यावर प्रसन्न राहणार आहे. तुम्ही हा म्हणजे मी 100% काय 1001% तुम्हाला गॅरंटी देते. मी हा उपाय करत असते म्हणून मी तुम्हाला सांगते. तर त्या लवंग सिद्ध होणार आहेत. आता हे का होईल सिद्ध? लवंग सिद्ध झाल्यामुळे त्याची जी शक्ती आहे ती, त्याची जी ऊर्जा आहे ती वाढणार आहे आणि माता लक्ष्मी प्रसन्न होणार आहे. मॅग्नेटसारखा पैसा तुमच्याकडे खेचला जाणार आहे. तर हा उपाय तुम्ही नक्की करा, अतिशय प्रभावशाली उपाय. मी स्वतः हा उपाय करत असते म्हणून मी तुम्हाला सांगते. आता तुम्ही त्या लवंग ठेवल्या, त्याला हात लावायचं नाही, तसंच पडू द्यायचं. वरती लावलं तर वरती, किंवा तुम्ही तिजोरीमध्ये ठेवलं तर तिजोरीमध्ये राहू द्या. आणि वरती जर तुम्ही लावलं तर जाळं जळमटं वगैरे काढताना त्याला झाडू लावायचा नाही, त्याचा अपमान व्हायला नको, कारण त्या माता लक्ष्मीच्या लवंग आहेत. तर याची काळजी तुम्हाला घ्यायची. तर अगदी म्हणजे प्रभावशाली हा उपाय आहे. तर हा उपाय तुम्ही नक्की करा. तर अशा पद्धतीने तुम्हाला त्या लवंगा ठेवायच्या आहेत. परत पुढच्या वर्षी अक्षय तृतीया आली की परत त्या सिद्ध करायच्या, त्या लवंगा काढायच्या आणि जसं आता आपण सिद्ध केलं तशाच पद्धतीने सिद्ध करायचं आहे. एका वर्षानंतर जर काढल्यानंतर त्या लवंग खराब झाल्या तर काही हरकत नाही, वाहत्या पाण्यात त्या टाकून द्या किंवा चहामध्ये वगैरे कशात तरी तुम्ही स्वतः त्या खाऊ शकतात. म्हणजे तुम्ही ग्रहण केला तरी चालेल किंवा वाहत्या पाण्यात सोडून दिला तरी चालेल. मग पुढच्या वर्षी तुम्ही नवीन लवंग घेऊ शकता. अतिशय अतिशय प्रभावशाली उपाय आहे हा. तर हा उपाय सर्वांनी नक्की करा आणि याचे अनुभव मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर अतिशय छोटीशी माहिती होती जी मला तुम्हाला द्यायची होती. तर तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब आणि आपल्या Bhawanas Lifestyle या फेसबुक पेजला फॉलो नक्की करा. फेसबुक पेजची लिंक मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला देईल, तिथून तुम्ही मला फॉलो करू शकता. आणि जास्तीत जास्त लाईक करा, कमेंटमध्ये श्रीस्वामीसमर्थ नक्की लिहा, म्हणजे तुमच्या हातून काहीतरी सेवा होईल आणि मी जेव्हा तुम्हाला रिप्लाय देईन तर माझ्या हातून काहीतरी सेवा होईल. आणि कोणाला तरी याची गरज असेल तर हा व्हिडिओ नक्की शेअर करा. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्रीस्वामीसमर्थ.